एकेकाळी महाराष्ट्र भाजपच्या पहिल्या फळीतील नेता, विदर्भ ते मराठवाडा असा प्रभाव असलेला आवाज आणि विधानसभेपासून संसदेपर्यंत भाजपचा बुलंद चेहरा राहिलेले एकनाथ खडसे यांनी पुन्हा एकदा आपल्या स्पष्टवक्तेपणाने भाजपला अडचणीत आणणारे वक्तव्य केले आहे. मला आता भाजपमध्ये जायची अजिबात इच्छा नाही, हे वाक्य उच्चारताना त्यांच्या चेहऱ्यावरचा तिरस्कार आणि खिन्नता स्पष्ट दिसत होती. कधीकाळी माझ्या मनात भाजपमध्ये परत जाण्याची इच्छा होती, पण जेव्हा मी पाहिलं की बॉम्बस्फोटातील मुख्य आरोपी दाऊद इब्राहिमसोबतच्या सलीम कुत्ताबरोबर नाचणाऱ्यांना भाजपमध्ये सामावून घेतलं जातंय, तेव्हा माझा भ्रमनिरास झाला. ही आता गुंड्यांची पार्टी बनत चालली आहे, अशी खरमरीत टीका करत त्यांनी पक्षाच्या नैतिक अधःपतनावर बोट ठेवलं. खडसे यांनी स्पष्टपणे सांगितलं की गुन्हेगारांना सामावून घेत भाजपने स्वतःची प्रतिमा कलंकित केली आहे. दाऊद इब्राहिमसारख्या देशद्रोहीच्या निकटवर्तीयांबरोबर मी एकाच पक्षात राहू शकत नाही. भाजपमध्ये एकेकाळी सिद्धांत, नीतिमत्ता आणि पक्षशिस्त यांना महत्त्व होतं, पण आज त्या जागी सत्तेसाठी कोणालाही सामावून घेण्याची नीती प्रबळ झाली आहे, असा आरोप करत खडसे म्हणाले, मी जेव्हा पक्षात होतो तेव्हा साधे भ्रष्टाचाराचे आरोपही झाले तरी आमच्यावर कारवाई व्हायची, पण आता गुन्हेगारांनाही पक्षात स्वागत आहे, मग मी तिथे का जावं? खडसे यांचं हे मनोगत केवळ वैयक्तिक दुखावलेपणाचा परिणाम नाही, तर ते भाजपच्या सध्याच्या राजकीय दिशाहीनतेवर केलेलं एक प्रखर भाष्य आहे. राजकीय विश्वात मोठा अनुभव असलेले आणि पक्षासाठी दीर्घकाळ योगदान दिलेले खडसे जेव्हा अशा प्रकारे खुलेपणाने टीका करतात, तेव्हा भाजपने अंतर्मुख होण्याची वेळ आली आहे, असं जाणकारांचं म्हणणं आहे.